नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय आता दहीहंडी जवळ येते, त्याच्यानंतर गणपती, मग गौरी, आता सगळी धमाल सुरू होणारच आहे. अशा वेळेला जशी आपल्या सणांची उधळण असते तशी आज आपण टेक्निकल अनालिसिसची उधळण करणार आहोत. फारच जरा जास्तीच झालं, जाऊ देत, असं भावना पोचल्या ना मग झालं तर मग काय. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत? बाय the way, आजचा सुद्धा एक वन टेक व्हिडिओ असणार आहे, शूट अँड रिलीज असणार आहे. असे व्हिडिओज मला आजकाल करायला खूप मजा यायला लागलेली आहे. माझ्यातलं शिक्षक जागा होतो वन टेक असतील की. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आम्ही प्री रेकॉर्डेड करतो मग मध्ये मध्ये कट्स येऊ शकतात, कधी कधी ॲनिमेशन्स असते, ॲनिमेशनची मजा नक्कीच वेगळी असते. पण शूट अँड रिलीजमध्ये कसं असं स्टार्ट रेकॉर्डिंग म्हणायचं, खटाखट सांगायचं आणि बंद करायचं. पण याच्यातला तोटा तुम्हाला माहिती आहे, एखादा शब्द जर पुढे मागे झाला, काही थोडंसं चुकलं असेल तर मी ते पिंड कॉमेंटमध्ये सांगत असते. सो कायम लक्षात ठेवा, अशा व्हिडिओजची पिंड कॉमेंट नक्की बघायची. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत तर आपण Technical Analysis जेव्हा आपण करतो तेव्हा tredingview नावाची आपण एक वेबसाईट कायम वापरत असतो. ओके, माझे कुठलेही तुम्ही टेक्निकल अनालिसिसचे व्हिडिओ बघा, त्याच्यात या वेबसाईटचा उल्लेख आहेच. का आहे? सोपं कारण आहे त्याच्यामागे, ही फुकट वेबसाईट आहे. ओके, अर्थात ह्याच्यात पेड व्हर्जन सुद्धा येतात. ओके, पण आज आपण एखाद्या नवोदित खेळाडूला, एका बिगिनरला जर tredingview वरती बेसिक प्रॅक्टिस करायची असेल तर आपण ही tredingviewचे फीचर्स कसे वापरू शकतो, कोणकोणते फीचर्स आपल्याला माहिती पाहिजेत, ह्याचा आज आपण एक पहिला भाग तुमच्याकडे घेऊन येतोय. ओके, सो tredingviewचे एक साधारण दहा फीचर्स मी तुम्हाला शिकवणार आहेत, जे कोणत्याही नवोदिताला किंवा एखाद्या इंटरमिजिएट, एखाद्या ॲडव्हान्स्ड अनालिस्टला सुद्धा माहिती पाहिजेत. अशा तुम्ही म्हणाल आम्ही ॲडव्हान्स्ड असू तर आम्ही बिगिनरचं कशाला शिकू, पण मला असं वाटतं माहिती आहे का, काही वेळेला काही गोष्टींची उजळणी करणं, रिवाईज करणं कधीही चांगलं असतं, कधी वाया नाही जात. आणि नंबर दोन, असंही होऊ शकतं की दहापैकी एखादं फीचर तरी असं नक्कीच असू शकेल की जे कदाचित तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल. ओके, सो अशा एक बेसिक इंट्रोडक्शन नंतर वळूयात आजच्या दहा फीचर्सकडे, आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला माझी स्क्रीन शेअर करणार आहे. ज्यांना टेक्निकल अनालिसिसबद्दल विशेष काही माहीत नाही, म्हणजे अगदीच बेसिक्सपासनं की नक्की कॅन्डल काय असते, त्याची ओपन प्राईस, लो प्राईस, त्याच्यावरनं काय कळतं काय नाही, ह्याच्यासाठी आपला Rachana Ranade डॉट इन he G website आहे याच्यावर तुम्ही जाऊ शकता. इथं गेल्यावरती तुम्हाला stock market कोर्सेस असं दिसेल आणि इथे तुम्ही थोडंसं खालती स्क्रोल केलं की तुम्हाला Technical Analysis हा कोर्स दिसेल. तुम्ही ह्याच्याबद्दल अजून जाणून घेऊ शकता. इकडे एक छोटासा यूट्यूब व्हिडिओ सुद्धा मी केलेला आहे ज्याच्यात तुम्हाला Technical Analysis या कोर्समध्ये काय काय शिकायला मिळेल हेही दिलेलं आहे. प्लस ह्याच्यात एक छोटंसं बेसिक अंडरस्टँडिंग आहे आणि तुम्हाला किती लेक्चर्स मिळेल, सतरा लेक्चर्स आहेत, जवळजवळ बारा तासांचा हा कोर्स आहे. आणि याच्यात सुद्धा तुम्हाला आठ, पहिला दिवस मी जो शूट केला होता त्याच्यात आठ लेक्चर्समध्ये काय काय शिकायला मिळेल हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी काय काय शिकायला मिळेल हे सगळं इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्ही नक्कीच हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. ज्ञानात गुंतवणूक करायला कधी लाजायचं नाही, हे ऑलरेडी सांगितलेलं आहेच आहे. आणि मी म्हटलं असं C A R R Y T हा तुम्ही कुपन कोड कायम यूज करू शकता आपल्या कोर्सेससाठी एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवण्यासाठी. अच्छा, ऑल्सो तुम्हाला अजून एक सांगायचं, तुम्ही बघितलं असेल तर इथे गिफ्ट कार्ड म्हणून आपण एक इथे इंट्रोड्यूस केलेलं आहे. जन्माष्टमी निमित्त आता जश-, जन्माष्टमी येतेच आहे, जन्माष्टमी, जन्माष्टमीनिमित्त किंवा आत्ता काय गणपती येते, मग दिवाळी येणार आहे, तुम्हाला जर काही गिफ्ट्स द्यायचे असतील तर ज्ञानाच्या गिफ्टपेक्षा काय मोठं गिफ्ट असू शकतं. सो इथे तुम्ही गिफ्ट कार्ड सुद्धा, सुद्धा देऊ शकता आणि हे गिफ्ट कार्डमध्ये तुम्हाला कोणाला गिफ्ट कार्ड द्यायचं आहे त्यांचा ईमेल I D दिला, तुम्ही ठरवू शकता किती रुपयांचं तुम्हाला गिफ्ट कार्ड द्यायचं आहे. तुम्ही हे ॲड टू कार्ट करून तुम्ही जर लेट असे पाचशे रुपयाचं गिफ्ट कार्ड केलं तर त्या व्यक्तीला ह्याचं ईमेल सुद्धा जातं. सो खूप छान एक संकल्पना आणलेली आहे. ज्यांना ज्यांना, अ, गिफ्ट कार्ड घ्यायचं आहे ते नक्कीच घेऊ शकता. आणि क-, काही अडचण असेल तर आपला कॉन्टॅक्टसमध्ये आपला नंबर आहेच आहे nine zero two two one nine six six seven eight. हाच नंबर मी खालती तुम्हाला पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. ओके, आता वळूया आपल्या बेसिक गोष्टींसाठी. Technical Analysis मी म्हटलं तसं आज आपण काही एकदम बेसिक पॉइंटर शिकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिकणार आहोत एक इनसाइड बारचं. मी तुम्हाला एक व्हिडिओ केला होता, तुम्हाला आठवत असेल नाही ना, काय असं काय करताय, इनसाइड बार पण जर नसेल माहिती, चॅनलला सबस्क्राईब केलं ना, नसेल केलं तर पटकन करून टाका, नोटिफिकेशन बेल आयकन पण प्रेस करून टाका. इनसाइड बारच्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी पिन कॉमेंटमध्ये देईन. तर इनसाइड बार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवलं होतं की या आता सपोज ही एक कॅन्डल आहे, या कॅन्डलचा जर ब्रेकआउट झाला तर मला जास्ती त्या, अ, प्राइस लेव्हलकडे लक्ष द्यायचं असतं. ओके, आता या इनसाइड बारचा आता हा मला सपोज जर एक लाईन मार्क करायची असेल तर मला अगदी असं त्याच्या डोळे आत खुपसून इकडे एक लाईन मारायची सपोज, तर मी अशी काहीतरी एक लाईन मारली इकडे, हां, मग इकडे त्याचा लो सपोज मला मार्क करायचा मी केला, मग नंतर मला कळालं अरे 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 हा ना नीट नाही आलेला, मग असं अगदी मी डोळे फाडून असं ॲडजस्ट केलं आणि हा काहीतरी असं आलं. अच्छा, ही लाईन कशी आली ते पण सांगणार आहे, दोनच मिनटं थांबा. पण एवढं सगळं असं त्याच्यात डोळे आत खुपसण्यापेक्षा इथे एक सोपा मार्ग काय आहे तुम्हाला सांगते, आत्तापुरती डिलीट करते. इथे तुम्हाला डावीकडे एक मॅग्नेटचं चिन्ह दिसेल बघा. या मॅग्नेटच्या चिन्हावर मी जर क्लिक केलं तर काय होतंय बघा, मी साधारण इथं साधारण कर्सर ठेवलेला आहे आणि इकडे मी एक हॉरिझॉन्टल लाईन मारलेली आहे, कशी बरोबर त्याला त्या लाईनला चिकटली बघा, बरोबर डॉट टू डॉट कनेक्ट झालेलं आहे अगदी. ओके, हे झाल्यामुळे फायदा काय झाला, मी म्हटलं असं मला ते एक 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 ड्रॉ करून ड्रॅग नाही करायला लागलं. ओके, आता तुम्ही म्हणाला हो तेच ते लक्षात आलं, मॅग्नेटचं लक्षात आलं, पण तुम्ही लाईन कशी ड्रॉ केली, याला म्हणायचं एक एक तुम्ही, अ, एक रे सारखं बनवत असता. रेचं फीचर आपण ॲक्च्युली शिकणार आहोत इथे, पण ह्याच्यासाठी एक सोपं तुम्हाला मी हे इकडनं डिलीट करून दाखवते. ऑल्ट जे हा त्याचा एक शॉर्टकट आहे, तुम्हाला हे इकडनं सुद्धा दिसेल. ऑल्ट जे हे बघा इथं हॉरिझॉन्टल रे दिसतोय तुम्हाला. ओके, सो हा हॉरिझॉन्टल रे तुम्हाला काढायचा असेल तर इकडे मी फक्त ऑल्ट आणि जे असं मी टाईप केलेलं आहे, इथं ऑल्ट आणि जे आलं, येते लक्षात. सो हे तुमचे एक हॉरिझॉन्टल रेज इकडे झाले. आता इनसाइड बार प्रमाणे तुम्हाला जर आठवत असेल तर आपण म्हणलो होतो की जर या इनसाइड बारचा ब्रेकआउट झाला तर तेवढंच वरती पुढे प्राइस टार्गेट मीट होऊ शकतं. आता मला मोजायचं आहे इथपासनं इथे म्हणजे किती टक्के आहे, बरोबर. ह्याच्यासाठी मी हे स्केलचं चिन्ह वापरू शकते, पट्टीचं. ओके, इथे मी क्लिक केलं, इथपासनं अच्छा एकच मिनिट, आता तुमचं मॅग्नेट ऑन असेल की पट्टी कधी कधी त्रास देऊ शकते. सो मॅग्नेट आधी ऑफ करून टाका, मग पट्टी सोपी पडेल तुम्हाला. सो पट्टीच्या चिन्हावर क्लिक केलं, मग इकडे एकदा क्लिक केलं, इकडे एकदा क्लिक केलं की मला कळालं ओहो साधारण मी आता साधारण म्हणते दोनशे नव्वद पॉईंट साधारण. ओके, दोनशे नव्वद पॉईंट हे एवढं ह्याचं डिस्टन्स होतं. आता इथून पुढे दोनशे नव्वद पॉईंट्स हे गेलं पाहिजे. सो परत मी इथं पट्टीला क्लिक केलं आणि इकडनं वरती दोनशे नव्वद पॉईंट साधारण, आ, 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 हुश आलं बाबा. असं करून दोन हजार सहाशे चार इकडे दिसतंय, दोन हजार सहाशे चार एवढं पोचायला हरकत नाही. पण तुम्ही बघितलं तर इनसाइड बारचा ब्रेकआउट झाल्या झाल्या पुढच्या दिवशीच खटकन हे टार्गेट अचीव्ह झालं होतं, बरोबर. आता तुम्ही म्हणाल जर आम्ही बाजूला क्लिक केलं की हे गेलं बघा परत. पट्टीनी जे काय मी आता पट्टीनी बाय the way me shift दाबून सुद्धा हे करू शकते. परत मला इथं पट्टीवर क्लिक करायची गरज नाही, फक्त शिफ्ट कीबोर्डवर मी दाबून ठेवलेले इथपासनं इथपर्यंत मी हे मेजर करू शकते. ओके, पण जर तुम्हाला ह्याचं पट्टीनी काय होतं मी म्हणलं असं पट्टीवर जर मी क्लिक केलं असेल इथनं इथं मेजर केलं मी आणि ह्याच्यापासून मी जरा बाहेर क्लिक केलं की हे निघून गेलं आणि मग मला परत इकडनं वरती किती, त्याच्या ऐवजी इथं काय करता येतं, इथे प्राइस रेंज म्हणून येते बघा, इथं मी क्लिक केलेलं आहे, प्राइस रेंज दिसते. ओके, सो मी प्राइस रेंजला जर मी क्लिक केलं आणि जर मी इथपासनं इथपर्यंत मोजलं, ओके, सो याच्यात त्यांनी काय दाखवलं बघा, दोनशे नव्वद रुपयांनी इथपासनं इथपर्यंत हा ही रेंज आहे, म्हणजे किती चौदा पॉईंट तेहतीस टक्के. ओके, आता मी काय करते बघा, फक्त कंट्रोल हे कीबोर्डवर मी इथं दाबणार. ओके, कंट्रोल दाबलं आणि इकडनं ड्रॅग केलं, फक्त क्लिक करून ड्रॅग केलेलं आहे बरं का, आणि ह्याच्या डोक्यावर ठेवलं मी. आता ह्याच्या डोक्यावर ठेवलं की तुम्हाला ही मगाची साधारण लेवल आली बघा. आता मला परत ती पट्टी मोजा, ते दोनशे नव्वद बरोबर तेवढं करा, हे सगळं काहीही करायची गरज नाही. ओके, सो परत एकदा फास्ट सांगते काय केलं. प्राइस रेंजला मी इकडनं चूज केलेलं आहे, इकडनं मी सॉरी ह्याच्या खालती होतं हे होतं. सो इथे मी म्हणलं असं प्राइस रेंज क्लिक केलं, इथे एकदा क्लिक केलं आणि वरती एकदा क्लिक केलं. ओके, थोडं आता थोडं खालती घेऊयात आपण, दोनशे नव्वद बरोबर. आणि हेच मला कॉप कॉपी करायचं आहे वरती, वरती किती जाईल याच्यासाठी, कंट्रोलचं चिन्ह दाबलं, लेफ्ट क्लिक केलं आणि वरती ड्रॅग केलं. हे केल्या केल्या मला लगेचच कळणार आहे की हा स्टॉक साधारण किती वरती जाऊ शकेल. परत तिथे तुम्हाला दिसेलच दोन हजार सहाशे चार पर्यंत येत आहे आणि तुम्ही बघितलं तर दोनशे नव्वद दोनशे नव्वद एक्झॅक्टली सेम आला, बरोबर. आता तुम्हाला जर मोजायचं असेल की किती दिवस बरं हा स्टॉक इथं कन्सॉलिडेशनमध्ये होता, हे किती दिवस चाललं, तर ह्याच्यासाठी प्राइस रेंज उपयोगाला येत नाही, पण डेट रेंज हे उपयोगाला येतं. ओके, डेट रेंज कसं, इथपासनं इथपर्यंत की आलं बघा अठरा बार्स सत्तावीस दिवस कॅलेंडर. तुम्ही म्हणाल अठरा बार्स आणि सत्तावीस दिवसांमध्ये काय फरक आहे? सत्तावीस दिवस कॅलेंडरचे, पण शनिवार रविवार सुट्टी असते ना. सो किती trading days is equal to अठरा. आणि सर्व दिवस मिळून वीस पॉईंट पाच नऊ दोन एम म्हणजे काय, जवळजवळ वीस मिलियन शेअर्सची उलाढाल झाली. याला आपण व्हॉल्यूम म्हणतो, टोटल व्हॉल्यूम तो इथं काउंट करतो. आता तुम्ही म्हणाल Rachana हे सगळं कळालं, पण हे आपल्याला पट्टीने पण कळू शकतं का? तर पट्टीने सुद्धा कळू कळू शकतं. हे बघा, इथनं मी पट्टी सिलेक्ट केली, इथपासनं इथपर्यंत त्याच गोष्टी आल्या बघा, अठरा बार सत्तावीस दिवस, व्हॉल्यूम किती. मग पट्टीने का बरं नाही करायचं? हे बघा, आता जर मी हे बाहेर नुसतं क्लिक केलं तर हे गायब, मला हे गायब नाही होऊन द्यायचं आहे सपोज, तर मग मी हे डेट रेंज इकडं वापरू शकते. आलं लक्षात? आता जर तुम्हाला प्राइस रेंजही लक्षात आलंय, डेट रेंजही लक्षात आलंय, दोन्ही जर एकदम हवे असतील तर तर परत मी इथे क्लिक करणार आणि शेवटचं काय बघा, डेट अँड प्राइस रेंज म्हणजे काय, या कॅन्डलपासनं या कॅन्डलपर्यंत यायला किती दिवस लागले, तर अठरा दि अठरा बार्स लागले, सत्तावीस दिवस लागले, साधारण तीनशे पॉईंट्स. मग असे आपण दोनशे नव्वद मी आता फटाफट केलं. परत हेच मी कंट्रोल दाबणार आणि लेफ्ट क्लिक करून हे जर मी ड्रॅग केलं तर इथपासनं पुढे साधारण वरती किती, हा परत मला असंच्या असं प्राइस आणि डेट रेंज आलं. आणि मी म्हणलं असं सगळ्यात महत्त्वाचं, मी कुठेही क्लिक करो हे बरोबर इकडं राहणार, हे गायब नाही होणार जोपर्यंत मी त्याच्यावर क्लिक करते. हे बघा, क्लिक केलं या ह्याच्यावर आणि मग डिलीट म्हणलं तरच हे जातं, तोपर्यंत हे जात नाही. इथपर्यंत ओके, येस. आता तुम्ही म्हणाल की Rachana, जर आम्हाला लिहायचं असेल की आता तुम्ही एक अज्युम करा की ही कॅन्डल नव्हतीच, ज्या दिवशी इथं ब्रेकआउट झालं तेव्हा मला सपोज इथं काहीतरी लिहून ठेवायचं असेल तर इथं लिहून ठेवता येतं का काही, तर इथं टीचं चिन्ह दिसतंय तुम्हाला, टेक्स्ट. सो ते इथे मी टेक्स्ट केलं आणि मी इथं लिहिलं इनसाइड बार, I B लिहिते मी, इनसाइड बार ब्रेकआउट. आता हे मी इथं लिहून ठेवलं. या माझ्या नोट्स असू शकतात, अभ्यास करायच्या नोट्स असू शकतात, या मी इथं थोडं लिहू शकते. मला याचा जर साईज मोठा करायचा असेल तर मी साईजही मोठा करू शकते, साईज छोटा करू शकते, याचा फॉन्ट कलर बदलू शकते, खूप काय काय करता येतं. नको, नाही आवडलं, नाही आवडलं, ठीक आहे, डिलीट करून टाका, काय विषय नाही. ओके, सो हे तुमचं इनसाइड बारचं इथं टेक्स्ट पण लिहू शकता. आता तुम्ही म्हणाल आम्हाला इथं एक अलार्म लावायचा आहे की जोर प्राईस याच्या वरती गेली तर आम्हाला याचं नोटिफिकेशन यायला पाहिजे, तसंही करू शकतो. सो आता काय करणार आहे बघा, मी इथं राईट क्लिक आणि इथं तुम्हाला दिसते बघा add alert on horizontal ray. Okay, इथं मी add alert on horizontal ray केलं की तो म्हणतोय बघा अच्छा ओके, क्रॉस झालं की तुम्हाला द्यायचंय, हॉरिझॉन्टल रे क्रॉस झालं की तुम्हाला आम्ही अलर्ट देणार, अलर्ट म्हणजे नोटिफिकेशन येणार, टंग. एकदाच हवं आहे का प्रत्येक बारला एकदा हवं आहे का वन्स पर बार क्लोज, म्हणजे क्लोज त्याच्या वरती झालं तरच मला नोटिफिकेशन यायला पाहिजे. असं असं नाही व्हायला पाहिजे की वरती गेलं ड्युरिंग the day आणि प्राइस शेवटी बंद होताना आताच बंद आली, तसं व्हायला नको आहे, मला क्लोजिंग त्याच्यावरती पाहिजे. असं जर असेल तर मी वन्स पर बार क्लोज म्हणणार, कारण इथं क्लोज स्पेसिफिक लिहिलं आहे, आणि मग मी क्रिएट करणार. हा झाला आपला अलर्ट क्रिएट. येते लक्षात, किती सोपं आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की नाही आवडलं आम्हाला, नको आम्हाला, काहीच नको. ठीक आहे, राईट क्लिक करा आणि इथं तुम्हाला एक रिमूव्हचं सुद्धा ऑप्शन येऊ शकतं किंवा चक्क इकडे करून प्रेस करून तुम्हाला इथे डिलीट सुद्धा करता येत आहे. इथं तुम्हाला राईट क्लिक करून फक्त रिमूव्ह करायचं आहे आणि तो म्हणतोय की तुम्ही हे रिमूव्ह केलं तर तुमचा अलर्ट पण जाणार. आम्ही म्हणतोय ओके, रिमूव्ह करून टाका सगळं, हे पण रिमूव्ह करायचं, सगळं रिमूव्ह करा, डिलीट करून टाका. येत आहे लक्षात? ओके, आता काय पोट नाही भरलं का? अजून पाहिजे? घ्या घ्या घ्या, दहा कबूल केलेत ना. आता एक निफ्टीवरती सांगते काहीतरी. निफ्टीवरती आता जर आपण गेलो आणि तुम्हाला आता आपण मगाशी ती एक रे डिफाईन केली होती बघा, बरोबर? जशी आपण रे डिफाईन केली होती ना, आता मला सपोज एक ट्रेंड लाईन काढायची किंवा एक हॉरिझॉन्टल लाईन कुठे आहे असं बघायचं. सपोज मला आता इथे एक अशी आडवी रेष काढायची की साधारण मला ना हे एक सपोर्ट लेवल खूप भारी वाटते, तर मी इथं ऑल्ट एच करणार फक्त. ऑल्ट एच हा शॉर्टकट आहे. मग तुम्ही म्हणाल हे कुठून करता येतं, तर इकडे तुम्ही जायचं आणि तुम्ही ऑल्ट एच हे बघा हॉरिझॉन्टल लाईन, हे जरी तुम्ही इथं प्रेस केलं आणि तुम्ही इथं कुठे एक क्लिक केलं की इथं पूर्ण थ्रू अँड थ्रू हॉरिझॉन्टल येणार लाईन. पण तुम्ही म्हणाल मला तिरकी करायची, आडवी नको आहे, मला तिरकी हवी, मग हॉरिझॉन्टल लाईन नाही येणार. तिरकी कर हवी असेल तर ऑल्ट टी हा शॉर्टकट आहे, ऑल्ट टी. आणि मग मी म्हणू शकते हे बघा, हा ही मला साधारण चांगली एक रेंज वाटते. ओके, आता तुम्ही म्हणाल असं नाही आम्हाला शॉर्टकट नको, आम्हाला खरं कुठून करायचं ते दाखवा. ठीक आहे, दाखवते. इथे यायचं, ट्रेंड लाईनवर जायचं आणि मग तुम्ही परत ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. मी म्हणते तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या हिशोबाने ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. ओके, आधी तर फक्त गडबड काय होते सांगते की तुम्ही जी ड्रॉ केली जिथपासून जिथपर्यंत ड्रॉ केली तिथपर्यंतच, मला ही शेवटपर्यंत हवी, कधी याच्यावरती गेली तर मला माहिती पाहिजे. मग अशा वेळेला तुम्ही एक वेगळ्या पद्धतीचा रे सुद्धा इथे आखू शकता, कारण मगाशी आपण जो रे बघितला होता तो एक हॉरिझॉन्टल रे होता ऑल्ट जे वाला. इथे तुम्हाला अजून एक रे दिसतोय बघा. मला हा पॉईंट इथे क्लिक केलंय, अजून इथं पण एक क्लिक केलं बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट याच्या रेषेत येणारं सगळं पाहिजे. हे बघा, हे एक्सटेंड केलं बघा इथपर्यंत. तुम्हाला ऑल्ट टी म्हणजे ट्रेंड लाईन आणि रे मधला फरक कळाला का? परत एकदा सांगते मी, मी हे डिलीट करते, मग तुम्हाला अजून पट परत एकदा लक्षात येईल. ऑल्ट टी मध्ये काय केलं मी, ट्रेंड लाईन बनवली, इथनं मला इथपर्यंत हवी आहे, आज एवढंच आहे. ओके, हे ह्याच्या पुढे जेव्हा बार सेल लागतील, आत्ता आलेले आहेत पण मी उदाहरण म्हणून सांगते, ह्याच्या पुढे जेव्हा येतील तेव्हा मला प्रत्येक वेळेला अच्छा इथपर्यंत आलं का, आता इथपर्यंत मी एक्सटेंड करते, हां ह्याच्या पुढे गेलं तर का अच्छा मी परत एक्सटेंड करून ठेवते. हे सगळं मला मॅन्युअली करायची गरज नाही. हेच जर मी हॉरिझॉन्टल रे किंवा नुसतं सॉरी हॉरिझॉन्टल रे नाही, नॉर्मल रे जर केलं हे आणि हे पॉईंट सपोज, तर ही शेवटपर्यंत तुमची रे राहते. ओके, झाले का? दहा दहा एक झाले असतील ना? हां, तो म्हणतो अजून एक सांगा. असंच असतो, किती शिकवलं, दहा शिकवलं तर तो म्हणतो अजून एक सांगा की. बरं ठीक आहे, अजून एक सांगते. पॅरलल चॅनल, पॅरलल चॅनल काय सांगते आता. सपोज इथपासनं इथपर्यंत हे मी आखलं, क्लिक पण केलं, परत नुसताच आहे, हे बघा इथे क्लिक नाही केलं मी, परत खालती आले आणि मग इकडं क्लिक केलं. हा झाला तुमचा पॅरलल चॅनल. म्हणजे हे कधी ब्रेक होत आहे त्याचा मला एक अंदाज येईल. फक्त हे तुम्हाला म्हणलं जातं, हे प्रत्येक वेळेला पुढं पुढं तुम्हाला एक्सटेंड करायला लागतं, असं मॅन्युअली एक्सटेंड करायला लागेल. तुम्ही बघा किती छान रिस्पेक्ट केलं आहे, वरती खालती इकडनं गेलं, इकडनं ब्रेकआउट दिलं, परत बरोबर इथे रिटेस्ट केलं, इकडनं बाउन्स केलं, परत इथे एकदा तो रिटेस्टच्या जवळ आला होता, अलीकडनंच बाउन्स केला. हा झाला तुमचा पॅरलल चॅनल. क्या बात है. कबूल केल्या त्या दहा गोष्टी आणि कायमच सगळ्यांना आवडतं, अजून अजून शिकायला आवडतं, म्हणून जास्ती गोष्टी शिकवायला कधीही आवडतात. अकरावी गोष्टही शिकवून टाकली. पण जर तुम्हाला tredingview अजून एखादं फीचर शिकायचं असेल का, असं अशी तुम्हाला सिरीजच आवडेल की आज तुम्ही दहा फीचर शिकवली, भाग एक आणला, असंच भाग दोन करा, असंच भाग तीन करा, असं जर तुम्हाला हवं असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये एवढंच सांगा भाग दोन हवा, आणि एखादं फीचर जे तुम्हाला शिकून घ्यायचं आहे tredingview त्याचं नाव म्हणजे तेही आम्हाला सांगा की लेटेस्ट आज जसं मी तुम्हाला अलर्ट शिकवलं तसं तुम्हाला वॉच लिस्टबद्दल एखादं फीचर शिकायचं आहे, किंवा तुम्हाला लेटेस्ट एखादं आम्हाला न्यूज कशा कळतील tredingview ते शिकायचं आहे, असं तुम्हाला काय शिकायचं ट्रेडिंगवरती ते पण लिहून कॉमेंट्समध्ये सेक्शनमध्ये सांगा. म्हणजे आम्ही त्या सगळ्या कॉमेंट्स एकत्र कर करूत आणि त्याच्यावरती हे फीचर्स कसे वापरायचे हे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. कॉमेंट करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.